नाही आलो मग बोला लागेल सर बस. दादा कुठून आले तुम्ही? हा आदमापूर ना, बाळूमामाचा ना?
बिद्री
हा. तुम्ही दादा किती शेळ्या घेतल्या?
सहा सहा सात
काय भावाने घेतल्या?
घेतलं ते एकोणीस हजार पाचशे.
बरं, तुम्हाला काय दगा फटका झाला आपल्याकडं?
काय काय नाही,
विश्वासावर आले, शेळ्या विश्वासावर भेटल्या ना?
गॅरंटी.
बोला एकदा बाळूमामाच्या नावानं. हा, हे बघा दादा, आपल्या घरी कस्टमर आलेला होता, आजच गाडी उतरली. हे बघून घ्या.
पुढला पुढला फोटो काढा जावा गाडीचा, पुढला व्हिडिओ घ्या पाहून.
हे बघा आदमापूरचे बाळूमामा. कुठले आहेत बाबा?
जतवाडा.
हा, संभाजीनगर.
जतवाडा संभाजीनगर.
किती घेतल्या?
पाच.
काय भावाने घेतल्या?
एकोणीस हजार तीनशे ना.
एकोणीस हजार तीनशे. कशा वाटल्या शेळ्या तुम्हाला? तुम्हाला काय फसवेगिरी गेली का? तुमच्या हातधरणीच्या शेळ्या दिल्या ना तुम्हाला? तुम्हाला ज्या आवडल्या तुम्ही त्याच घेतल्या ना? बरं बरं ठीक. येत राहा, असंच प्रेम राहू द्या बरं का बाबा.
चालेल. संभाजीनगर.
अजून पुन्हा दोन घेतल्या का तुम्ही?
दोन घेतल्या.
बरं, काय भावाने घेतल्या?
एकोणीस हजारांनी.
हे बघा बाबांना अजून दोन शेळ्या आवडल्या होत्या, बाबांनी या दोन शेळ्या काढल्या वापस. पुढे बाबांनी त्या गाडीमध्ये पण दहा शेळ्या घेतल्या जातात, पुन्हा दोन शेळ्या घेतल्यात. बघून घ्या बाबा कशा शेळ्या आहेत तर. बघून घ्या. गेला ना ते वस्तू घोड्याचे बच्चे घेतले बाबांनी.
नमस्कार.
कुठून आले आप्पा?
शेवगाव.
शेवगावरून. जिल्हा
नगर.
नगरचा. किती शेळ्या घेतल्या?
दहा.
काय भावाने घेतल्या?
वीसच्या भावाने.
वीसच्या भावाने घेतल्या का? बरं बरं. काही दगा फटका झाला का? तुमच्या हातानेच घेतल्या ना? बरं बरं, चालेल चालेल. पोहोचल्यावर फोन करा, व्यवस्थित जा, काही काळजी करू नका. शेळ्या तुम्हाला क्वालिटीच्याच भेटतील. हे बघा मित्रांनो, गाडीमध्ये भेटल्या शेळ्या भरलेल्या आहेत, बघून घ्या, बघून घ्या. हे बघा गाडी.
आलो पाहिजे आम्ही. हा बोल गणेश भाऊ.
नमस्कार, कशा वाटल्या शेळ्या?
नमस्कार. खूप चांगले आहे.
किती घेतल्या?
अं, चार.
चार घेतल्या का?
हो.
कशा घेतल्या?
अं, एकवीस हजार पाचशे न सौदा झाला.
एकवीस हजार पाचशेनी सौदा झाला, असं आहे का?
हो.
कशा वाटले सोनूभाऊ धनगर क्वालिटी?
एक नंबर. आम्ही दुसऱ्याच्या नावावर आलो होतो, पण तुमची क्वालिटी एक नंबर वाटली.
असं आहे ना?
हो.
या चार शेळ्या दिल्या मित्रांनो त्यांना, एक नंबर क्वालिटी शेळ्या.
जाऊ.
नाही मग बापरे, त्याला काही विषय आहे का? त्याला अपमान काय आहे समज, त्याला आणतोच का आम्ही?
काय झालं?
जाऊ दे, एकवीस हजार मला लाव कर फायनल.
एकवीस म्हणतो मी सांगून तेवीस सांगून दे, एकवीस मागतो.
चल ठोक. ए, ठोक.
साडे एकवीस
जा, नको तर पाचशे जाऊ दे.
काय बोला बोला, ऐकले आधी फक्त.
एकवीस ठोक दादा, एकवीस ठोक.
साडे एकवीस नाही कर कर जाऊ दे.
हा चल, एकवीस शंभर ले.
काय यार,
हा भाऊ, एकवीस शंभर कर आणि चल ठोक.
नाही असं शंभर आणि दोनशे मग काय
साडे एकवीस
हा मग
मजा आहे.
मग जाऊ दे
फक्त
तो पाचशे वाढाई
भाऊ,
जबान, फक्त जबान आहे
राहिला.
वरचे अकराशे बी देऊ नको बस त्याच्याकरता.
फक्त, बस जबान आहे फक्त तुला.
वरचे अकराशे देऊ, दुसरं कोणा करता नाही.
काय आलं?
कर ओ भाऊ, एकवीस मग फायनल कर मला जाऊ दे. कर
अरे रामेश्वर
दिल्या पावणे एकवीस पाचशे ने दिल्या.
हा, जा
हे बघता भाऊच्या नावावर
ते भाऊ काही बी करा
घे बोला ते.
बस.
तिकडं भाऊ,
हा,
अहो तो माणूस असा आहे ना, त्याला माहिती बकऱ्या कशा आहेत तर त्यांनी तुम्हाला बकऱ्या काढून दिल्या दादा.
आता आम्हाला माहिती आहे आमले.
बकऱ्या किती? चार आहे ना?
हाँ, कौन कौन ले रहे हैं, कस किसी ले रहे हैं देखो.
ऐसा दादा हत्ती का बच्चा. कशी वाटली बकरी? किती दिवसापासून बघताय तुम्ही व्हिडिओ?
एक महिना.
खरोखर कसे वाटले व्यवहार? चांगला आहे ना? किती रुपयाला घेतले भाऊ?
वीस हजार.
दा- गावात गावाचं नाव
जे घेतलं तेच सांगा डायरेक्ट.
कापूसवाडी जामनेर.
जामनेरचे आहेत का? बघा जामनेरहून आले नाही बघा, ही बकरी दिली आपल्या विश्वासावर त्यांना, म्हैस दिली म्हैस वीस हजार रुपयामध्ये. याला म्हणते ओरिजिनल अस्सल भावनगर क्वालिटी म्हणते याला, अस्सल भावनगर. शिंगडी पगली आहे बघा, शिंगडी बघा,
डबल हत्ती डबल हत्ती
हे बघा शिंगडी, याला म्हणते अस्सल भावनगर शिंगडी क्वालिटी समज.
मग गाडी करून आले ते.
स्पेशल एक शेळीसाठी गाडी करून आले दादा बघून.
आपो बी दिली नसती त्यांना वीस हजार रुपयाला, पण ते तीन हजार रुपयाची गाडी करून आले त्यांना ती तेवीस चोवीस हजार रुपयाला पडून जाऊ राहिली.
अरे देऊन द्यावं लागतं शेठ, काही गोष्टी करून घ्यावं लागत्या.
तोच विषय आहे मग, त्याच्याचमुळे दिली ती.
वरती पब्लिक आली आज भरपूर, दुनियाभरची पब्लिक आली आपल्याकडे बघून घ्या. गाडी खाली झाली आहे, चालूच गाडी खाली झाली. हे बघा थोड्या राहिल्या आता बघून घ्या. खूप पब्लिक होती आज, पब्लिक खूप आलेली होती. हे बघा या गाडीमध्ये पण शेळ्या टाकल्या आहेत, यांना दिल्यात शेळ्या बाकीच्या.
सहाच्या सहा बकऱ्या घेतल्या आम्ही.
काय भावानी घेतल्या?
हे एकवीस हजार ना.
एकवीस हजार. कुठले आहेत दादा?
हा, अंधारीचे.
अंधारीचे आहेत का?
हा
बघून घ्या, एवढी मोठी गाडी घेऊन आले. पाहून घ्या दादा, पाहून घ्या.
हा
सहा बकऱ्या घेतल्यात. पहिल्या पहिले जाप्याच्या घेतल्या का सगळ्या?
हा, पहिल्या पहिल्या जाप्याच्या घेतल्या.
हा, क्वालिटी बघून आले, आपल्या घरी आले होते आपल्या शेडवरती.
हा, हे चांगल्या निघल्या तर हाकीन घेऊ.
जाऊ द्या, तुम्हाला काय दगा फटका झाला?
नाही, काहीच नाही. जे व्यवहार झाला तेच पैसे घेतले.
किती वेळा शब्द आणि काय शब्द, किती शब्द देवर गेला आपण?
हा, दोन शब्दात.
हा, याला म्हणते. बघून घ्या दादा, त्या शेळ्या दिल्यात बघा त्यांना.
हा.
ते बघा काय दादा,
तर मित्रांनो, आता बघू शकतो ही पूर्ण टोटल दावण आपण शेळींची बांधलेली आहे. टोटल पंचेचाळीस शेळ्या विकल्यानंतर ही दावण तुम्हाला बघायला भेटते इथे. टोटल किती सोनू होता या?
या आता जवळपास म्हणजे मी जवळपास बत्तीस शेळ्या आहेत.
हां, बत्तीस मागच्या काही होत्या का?
बत्तीस. हा, मागच्या थोड्याफार आहेत तुमच्या सात आठ बकऱ्या मागच्या.
बरं ठीक आहे. आता दाखवा कासे वगैरे यांच्या माप बघा मित्रांनो.
हे बघा, हे बघा काय दादा, हे बघा
हो बरोबर.
पुऱ्या मांडीवरच्या शेळ्या आहेत, हे बघा,
हो
अजून फुल डबल हड्डी उरेल आहे आकाश दादा,
हे बघा पूर्ण उंच
हे बघा माप.
टॉप क्वालिटीचा माल उरेल.
हायटेड शेळी.
हो हे बघा,
हे बघा, हे बघा
बघा मित्रांनो, गाभण आहे एकदम.
प्युअर गाबणी शेळ्या आहेत डायरेक्ट प्युअर.
हो पूर्ण पक्क्या, चीक निघालं तर कबूल करायचं.
हे बघा,
हे बघा बघा कासेला लागायच्या त्या कासे अजून या घेतील ना पंधरा पंधरा वीस दिवस.
हे बघा. हा हा पंधरा पंधरा दिवस घेते, काही महिन्याच्या आतल्या बी येत नाही.
हा ना, काही इकडच्या महिन्यात लागत होत्या ते आपण बघूत आपण.
हा, हे बघा,
ही बघा ही.
हे बघा काय दादा, हे बघा,
हो ही बघा बघा मित्रांनो, टोटल सगळ्या शेळ्या तुम्हाला कासे उचकून इकड इकडचं उचका का असा इकडचा पाय.
हे बघा, हे बघा, हे बघा
हा हे बघा, ही फुल तोलावर आलेली.
जोकवरच्या शेळ्या आकाश दादा, जास्त म्हणजे लेट पण नाही आणि जास्त लवकर पण नाही. हे बघा
बरोबर. हो
आता, हे बघा, हे कलर मध्ये, हे बघा,
हम्म बघा ही पण तोलावरची. हा
हे बघा, हे बघा, ही पाट, ही पाट आहे, बोडी पाट, पहिल्या जाप्याची पाट आहे.
ही कच्ची. बरोबर.
हे बघा,
हे पण बघा. हो
हे बघा,
इकडं बघा, ही कच्ची का?
हम्म ही लेट आहे, जवळपास दोन महिने घेईल.
हो बरोबर.
हो,
ही बघा मित्रांनो, ही पण चांगली दिसते.
हे बघा, ही महिना घेईल.
हम्म बरोबर.
हे बघा, या अजून भरायचे आहेत, म्हणजे ते आशा नाही, या अजून भरायचे आहेत.
बरं अच्छा. हो ना हो ना.
हा, हे बघा, ही गाभण शेळी बरं का.
ही का?
हा, प्युअर गाभण आहे. जवळपास म्हणजे लईतले पंधरा दिवस घेणार ही शेळी.
ही
हे बघा,
हो हे का?
लईतले पंधरा दिवस गेले.
बरोबर
हे कसं आहे, तिने ते पाना सोडत सोडत चालली ती आता धीरे धीरे.
बरोबर बरोबर. काय काय शेळ्या लवकर काय सोडतात?
हा हा, हे बघा, आता ही बी पाटाची दुसऱ्या जाप्याची पाट आहे.
हे बघा हे. बरोबर.
शिंगडी पगडी बघून घे तिची.
दुसरा साहेब. हो ना हो ना.
हे बघा, हे बघा, ही कच्ची थोडी.
ही कच्ची,
हे बघा, ही पण लवकर आहे.
ही पण गेली पंधरा दिवस. हां, पंधरा दिवस गेली.
हे बघा, ही पण लवकर आहे.
मित्रांनो, या ज्या शेळ्या आहेत ना, या काय घरच्या नसतात. तिकडनं ज्यावेळेस शेतकऱ्याकडनं माल खरेदी केलेला असतो त्यावेळेस शेतकरी ज्या की सांगत असतो की केव्हा लागली, काय लागलेली, त्यानुसार हे देखील इकडे किंमत किंवा सांगत असतात, हे
हे बघा, हे बघा, ही पाट सुद्धा जणून जाईल. हे बघा, ही पाट सुद्धा जणून जाईल.
कधी लागली, काय लागली या गोष्टी सांगत असतात.
ही पहिल्या जाप्याची पाट आहे ही.
ही हां,
हे बघा, ही पहिल्या जाप्याची पाट.
हे बघा. हां, बरोबर.
आता बघा, ही थोडी कच्ची आहे.
हम्म,
हे बघा, ही बी पाट चांगली आहे, सामान पाट आहे.
बरं. हे बघा.
हे बघा, ही बघा, ही हिला आता जवळ म्हणजे लागून दीड एक महिना झालाय ही शेळीला.
हम्म, बरं,
त्याच्यामुळे तुम्ही ना हे बघा, दूध आहे तिला अजून.
बरोबर.
ही गाभण शेळी.
तर मित्रांनो, तुम्हाला आता या मागून शेळ्या दाखवल्या, पुढून शिंगडी वगैरे चेहरा पट्टी, शिंगडी चेहरा पट्टी तुम्हाला दाखवतो.
शिंगडी एकदा बघून घे.
ही बघा, ही पण पाट आहे, ही पण पाट आहे, ही पण पाट आहे.
हे बघा, पाटाचे त्या. हे बघा, पाटाचे, हे पाटा.
हे बघा, हे तिघी पाट.
हे बघा, हे शिंगड्या बघा, बघून या शिंगड्या.
हा,
हे बघा, हे बघा, बघा या शिंगड्या बघून घे.
हं,
हे बघा, ही बी पाट आहे. हा कवळा पण आहे सगळं.
ही बघा, ही पण पाट आहे.
हे बघा,
ही पहा.
हम्म, ही पण पाट आहे,
ही बी पाट आहे. हे बघा,
ही पण पाट आहे.
ही पण बघून घे.
बाकी आहेत दुसऱ्या तिसऱ्यामध्ये बाकी.
दुसऱ्यामध्ये जास्त आहे का? दुसऱ्यामध्ये शेळ्या भरपूर आहे, तिसऱ्यामध्ये पण कमी आहेत.
हो हो,
आता हा जोडा तुम्हाला दाखवतो बघा.
ठीक आहे. जोडा सोडून दाखवा आम्हाला. घ्या तिकडे पुढे घ्या.
हे बघून घे,
बघा, पंचेचाळीस शेळ्या विकल्यानंतर देखील क्वालिटी बघा, क्वालिटी एक नंबर आणताय गणेश भाऊ बच्चन ते सोनू भाऊ धनगर खरेदीसाठी असतात स्पेशली.
बघून घ्या, क्वालिटी बघा. आकाश दादा,
पाहून घ्या, एकच नंबर वस्तू आहे.
हो ना, हो ना.
जोडा आहे दोघी बहिणी.
आता या मोक हो मोकळाकडून दिसत बघा, काळ्या मोऱ्या म्हटल्या जातं हिला.
आकाश दादा, हे बघा, दोघी बहिणी. ते बघा, इकडून या, इकडून या. बघा, दोघी बहिणी सेम आहे, सेम.
हो,
बघून घ्या जोडा, बघून घ्या जोडा. बघा क्वालिटी,
क्वालिटी
हे बघा क्वालिटी.
बघा क्वालिटी
आता कुठं मोकळं होऊन भारी दिसत आहे.
बघून घ्या. वस्तू याला ते वस्तू
हे बघा, एक जवानीची मित्र फक्त दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये पाट आहे डायरेक्ट, फक्त दुसऱ्यामध्ये.
हा, दुसऱ्यामध्ये.
बघा, फक्त दुसऱ्यामध्ये पाट आहे. बघून घ्या, पाट साफसुथरी क्वालिटी बघून घ्या.
हो ना, हो ना, बरोबर.
शिंगडी बघा पाटची, एक नंबर हरण हरण.
लगेच दिसत.
बघून घ्या पाट.
बरोबर.
या दुसऱ्याच्या पा
हे बघा, आता दुसऱ्यामध्ये
धावण बघा केवढी भारी दिसते, हिरव्यामध्ये काळी धावण एकदम.
बघून घ्या.
ही पण बघा,
बघून घ्या काय दादा.
बरोबर. उन्हात घ्या थोडीशी, इथं काळी काळी दिसते, चमकत नाही व्यवस्थित. फिरावा अशी. हे बघा. जाऊ द्या.
घ्या घ्या पण दोघं तोलावरच्या. हाय.
बघून घ्या काय दादा.
बघा या आपण.
बघा शेळ्या एकच नंबर क्वालिटीचा, डबल हड्डी होऊन द्यायला, डबल हड्डी
एक नंबर क्वालिटी. हा
हो, हे बघा.
हे पा,
त्यांना म्हणते, डबल हड्डी आकाश दादा. या डबल हड्डीच्या शेळ्या
बरोबर
या शेळ्या आहे फक्त तोलावरच्या.
बरोबर. हे बघा,
त्यांना म्हणते डबल हड्डी शेळ्या. गोटा एक नंबर.
हा दोघं पैनी दादा कलर मध्ये एक नंबर वस्तू.
हे बघा कलरमध्ये पुरी. हो
फक्त आठ दहा दिवस गेला काय दादा.
बरोबर.
हे बघा,
थोडं रमेश दोन दोन घ्या ना.
एक नंबर वस्तू आहे. ही वस्तू लेट आहे पण थेट आहे.
हे बघा.
दात बी जाऊन दे तिची.
पहिले जापे की पाठ आहे.
हा बघा अजून जोडा, हा पण डबल हड्डी जोडा मित्रांनो.
एक नंबर क्वालिटी
डबल हड्डी माप आहे आकाश दादा, पूर्ण डबल हड्डी माप आहे, पूर्ण डबल हड्डी माप आहे, ते बघून घ्या.
हो, हे काय एकदम फिरावा असं फिरावा. हे बघा,
क्वालिटी त्याला म्हणते क्वालिटी.
हे एकदम बघा वजनाचे शेळ्या एकदम बघा
एक नंबर.
पाहून घ्या जोडा,
हे एकदम.
पाहून घ्या माप.
बरोबर.
त्याला म्हणते डबल हड्डी शेळ्या.
हा
बघा शेळ्या एक नंबर क्वालिटी.
हा, पाहून घ्या आता हे सस
हो, एकदम डबल हड्डी जोड जोड बघा मित्रांनो, जोड.
पाहून घ्या. जवानीच्या पाठात दोघी बी आकाश दादा, दोघी बी जवानीच्या पाठात.
हो
पाहून घ्या, पाहून घ्या शेळ्या, एकच नंबर क्वालिटी.
बरोबर.
फक्त लेट आहे पण थेट आहे वस्तू का डायरेक्ट. हे बा लेट आहे पण थेट आहे डायरेक्ट.
हम्म
हे बा
उंचीला आहे लहान बिला बी तसेच.
अरे हा सोड.
येऊ द्या. हे बघा पाटा.
यायला म्हणते पहिल्या पहिल्या आकाश दादा, दोघं पहिले वेताचे आहे.
हो बरोबर.
ही तर एवढे एवढ्या दिवसात जणून जाईल दहा एक दिवसामध्ये.
एक हा
ही थोडी लेट आहे.
आणि ही तर थोडी लेट आहे, ही वस्तू थोडी लेट आहे, पण क्वालिटी
बरोबर
क्वालिटी एकच नंबर.
चमक, क्वालिटी चमक एकच नंबर डायरेक्ट. नुसतं तेल जर टाकलं होत निकरायला पाहिजे त्या पाडच्या अंगावर, अशी
हा
बरोबर. हे बघा,
क्वालिटी देईल ना. पाहून घ्या,
हे वाढतील मित्रांनो, हे माप वाढेल अजून, वाढणारा माप आहे ते.
उची गेली जोडा.
तिसऱ्या वेतापर्यंत चांगलं वाढून जाईल ते माप.
पाहून घ्या दोघी बहिणी बरं का, बुच्चा बुच्चा दोघी बुच्चा बुच्चा.
नाही हं.
एक तोलावरची.
हे
हे बघा, फिरा तिकडे.
पाहून घ्या का दादा.
हे बघा अजून हे एकदम सस आहे.
आकाश दादा, एक वस्तू दाखवतो मी तुम्हाला. ती शेळी अजून म्हणजे गाभण आहे का नाही याची गॅरंटी मला पण नाही आणि समोरच्यांनी पण दिली नाही.
ताकद त्याला जबरदस्त जांगावर.
फक्त ताकद आहे तिला.
हम्म
शेळी गाभण आहे का नाही आपल्याला पण माहित नाही, म्हणून आपण तिचं काही गाभणाचं काही सांगू शकत नाही.
बरोबर. हे बघा, फिर
जो कोणी असेल घेणारा त्याला आपण खाली समजून देणार नाही.
खाली सांगून देणार.
हा, खाली समजून गाभण आहे नाही, मला बी त्यांनी दिली नाही गॅरंटी म्हणून.
हा बरोबर बरोबर.
हे बघा, पावर म्हणजे डबल अड्डी शेळी आकाश दादा, बसून घ्या ना तिच्यावर तुम्ही.
लय पॉवरफुल शेळी हा एकदम. हो हो. हे बघा अजून एक शेळी.
आणि पण हे बघा, मला वस्तू
काय वास नंबर आहे.
हा बघा आपण जोडा
या दुधाच्या आकाश दादा.
या का
हे लागलेल्या दोन दोन महिन्याचे.
या दोन दोन महिन्याचे लागलेले आहे, पण दूध देता अजून.
दूध चालू आहे ना?
हा, हे बघा, हे बघून घ्या तुम्ही,
नाही ते दिसतंय माझ्या अंगावर दिसतंय ते.
नाही तुम्हाला काय वाटणार दूध.
नाही नाही हां बरोबर हो
हे बघा, आहे का आपली शेळ्या बरोबर.
ठीक आहे. तर मित्रांनो तुम्हाला दाखवल्या मी टोटल शेळ्या, त्याचबरोबर मेंढ्या, सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवल्या. बाकी किमतीविषयी तुम्ही सोनूभाऊ धनगर व गणेशभाऊ बच्चे यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो सध्या कॅमेरा समोर येण्यामागचं कारण असं आहे की इथपर्यंत कस्टमर पण कस्टमरांना माहीत नाही की आकाश जाधव कोणी, त्याच्या त्याच्यामुळे आता आपण प्रत्येक जो व्हिडिओ बनणार आहे ते व्हिडिओच्या समोर येऊन शेवटी म्हणा किंवा मध्ये म्हणा, असं एक तर सौदा करताना म्हणा किंवा मग शेवट काही माहिती विचारताना कॅमेरा समोर येणं गरजेचं आहे. नाहीतर इथपर्यंत लोक येतात पण ओळखत नाही की आकाश जाधव कोण आहे. मी शूटिंग करतो तेव्हा समजतं मग मी आकाश जाधव आहे असं, अशी कॉमेंट होऊन जाते. त्याच्यामुळे आपण आता म्हटलं चला एक मुलाखत थोडीशी सोनूभाऊ धनगर यांची घेऊन घेऊ आपण. की सोनूभाऊ आता आपण टोटल शेळ्या किती आणल्या होत्या?
शेळ्यामध्ये आल्या होत्या आकाश दादा, एकसष्ट शेळ्या आल्या होत्या.
एकसष्ट आल्या होत्या.
हा, आपण पंचेचाळीस शेळ्या विक्री केल्या आहेत.
आणि त्याच्यामध्ये मग किती दिल्या आपण? पंचेचाळीस विक्री केल्या. आणि आता ही जी आपण दावण दाखवली या दावणमध्ये किती म्हणले तुम्ही?
हो, हा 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 ते बत्तीस शेळ्या बांधलेल्या होत्या मी.
तेच बत्तीस शेळ्या काय तर बोलले. बरं बरं. मग काही मागच्या गाडीच्या काही होत्या का?
मागच्या गाडीच्या पाच सहा शेळ्या काही उरलेल्या होत्या, त्यांच्या त्या आपण त्या बांधल्या आहेत, काही त्यांच्यातल्या विक्री विक्री पण झाल्या आपल्या.
बरं बरोबर.
असं समजा मिळून माप आपला एकसष्ट झालेला होता झालं.
एकसष्ट माप होत.
हो,
बरोबर. तर मित्रांनो आता हा तुम्ही जो व्हिडिओ पाहता हा स्पेशल यांचा शेळींचा आहे. तर त्याच्यानंतर अजून एक व्हिडिओ त्यांचा जो मेंढींचा देखील आहे. मागच्या वर्षी त्यांनी मेंढीमध्ये काम केलं, खूप एक नंबर काम असं त्यांनी मेंढीमध्ये केलेलं आहे. की जी मेंढीची क्वालिटी त्यांनी पूर्ण परिसरामध्ये देण्याचं काम केलं आहे. तर चांगली क्वालिटी मेंढी ते आणत असतात. त्यांची स्पेशल बोटात दंगलची जी काठेवाडीची खरेदी एक नंबर क्वालिटीमध्ये काम करत असतात. तर आता देखील त्यांनी मेंढी आणलेली आहे, तो व्हिडिओ पण बघा आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटेल मेंढींचा व्हिडिओ. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि कसं काय दाम लागला आता?
दाम असा लागला आकाश दादा, आपण तर क्वालिटीनुसार शेळ्या विक्री केल्या आहेत बरोबर.
बरोबर.
जशी क्वालिटी तसा आपण दाम ठेवला क्वालिटी बघा.
हां कुठून कुठून ग्राहक आलो होतो?
हे गिराईक तर आता तुम्हाला सांगतो, परम संत बाळूमामा ज्यांना मी गुरु मानलेलं आहे त्यांच्या इथल्याला सुद्धा आदमापूरचं नाव घेताच त्यांनी तर अक्षरशः त्या आदमापूरचे समजून घेते सेवा करीत होते बिचारे, ते आले होते.
हो हां हो बरं हां
त्यांनी माझ्या सहा शेळींचा मुहूर्त केला.
सहाशे
त्याच्यानंतर जवळपास म्हणजे माझ्या पंचेचाळीस शेळ्या विक्री झाल्या. जसं आदमापूर झालं, जामनेर झालं, शिरूर झालं, पुणे झालं, म्हणजे भरपूर ठिकाणी दोन दोन चार चार पाच पाच ज्यांना ज्यांना ज्याच्या जेवढी जेवढी आवड होती त्यांनी तेवढ्या शेळ्या खरेदी केल्यात आपल्याजवळ आणि क्वालिटीनुसारच घेतल्या त्यांनी.
हां हो हो बरोबर बरोबर.
पहिली गोष्ट म्हणजे आकार कसं माहिती का, मी कस्टमरला पहिले स्पष्ट सांगून दिलं होतं की माझी गाडी उतरली ना, मी त्यांना अशी खुली सूट दिली होती की तुम्हाला जी शेळी तुम्हाला आवडेल ती तुम्ही घ्यायची, क्वालिटी तुमची राहील, क्वालिटी माझी राहील, वस्तू तुमची राहील, किंमत माझी राहील, भरोसा तुमचा राहील.
हां बरोबर. हं. हो हो बरोबर. हो बरोबर बरोबर
क्वांटिटी क्वालिटी या दोघी आपण एक्सचेंज केलं नाही, जी तीच परंपरा ठेवली.
बरोबर. ठीक आहे. मागील मित्रांनो, मी जवळ म्हणजे मला समजते मागच्या काही गाड्या आपण आता यांच्या दिल्या, जी पब्लिक तुम्ही बघत असणार, तुम्ही यूट्यूबला सर्च करा गणेश बच्चे यांची गाडी किंवा आपल्या चॅनलवरती जावा तर तुम्हाला लक्षात येईल की मागच्या काही गाड्यांना एवढी पब्लिक आहे, भरपूर लोकांना तुम्ही शेड्या दिल्या, भरपूर लोक दाम ऐकून देखील खुश झाले, तुमचा दाम आणि तुमची क्वालिटी याच्यावर देखील भरपूर लोक खुश झाले. तर आता माझं सांगणं एक होतं की माझं मी प्रत्येक आता जे आपले जे व्यापारी असतील प्रत्येकाची मुलाखत घेतोय की तुम्ही ज्या ग्राहकांना तुमचा माल विकताय तर तुमची देखील एक मुलाखत झाली पाहिजे, त्या ग्राहकांना तुम्ही एक संदेश दिला पाहिजे की शेळीपालन कसं करायला पाहिजे, तर ती मुलाखत तुम्ही कधी देणार आहे? माझी इच्छा आहे तुमची पण मुलाखत घ्यायची असं.
आकाश दादा येऊ येऊ देऊ आपण मुलाखत, पण अजून एवढा काय माझा ते म्हणजे टायमिंग मी फिक्स केलेला नाही.
हां हो
आता तर सध्या जे लोकांचं प्रेम आहे, जो आशीर्वाद भेटतोय तेवढाच आपल्याला काफी.
हो हो बरं
नंतर जसं मला टाइम भेटेल तसं तुम्हाला मी मुलाखत विषयी तर सांगणारच आहे.
बरोबर.
तुम्ही मला दोन तीनदा बी मागाशी बोलले होते,
कारण आपला उद्देश फक्त शेळ्या विकणं नाही आहेत, तर समोरच्यांनी शेळीपालन कसं केलं पाहिजे, मार्गदर्शन भेटणं, कारण की तुम्ही जिथून शेळ्या खरेदी करतात ते गुजरात राज्य आहे आणि तिथं तुमच्या लक्षात येतं की शेळ्या तिकडे जंगलामध्ये काय खाताय किंवा त्यांच्या मालकाच्या घरी काय खाताय, ते लोक काय खाऊ वगैरे घालतात किंवा निगा कशी राखतात.
मार्ग मार्गदर्शन पण देणं आपलं काम आहे ना.
त्याच्यामुळे आपलं जरी मत आहे की तुम्ही ती तिकडचा जो तुमचा स्पेशल बोटात जंगलचा जो अनुभव असेल तो तुम्ही आपल्या जे प्रेक्षक असते किंवा जे आपले ग्राहक आहेत त्यांना दिलं गरजेचं आहे.
मग मग देऊ ना देऊ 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 शंभर टक्के आपण जानकारी देऊ आकाश दादा.
तर मित्रांनो, ती देखील मुलाखत तुमच्यापर्यंत शंभर टक्के येईल. आता जी काही त्यांच्यापाशी आता जवळपास तीस पस्तीस शेळ्या आहेत त्या तुम्हाला घ्यायच्या असतील, जी किंमत दिली आहे किंवा अजून काही आहेत शेळ्या तर तुम्हाला शंभर टक्के किमतीमध्ये माझं नाव सांगा किंवा नाही बी नाव सांगितलं तर एवढं सांगितलं यूट्यूबला पाहिलं नाही सौदा बसला तर मला त्यांना फोन करायला लावते, मला फोन करतील तरी आपण सौदा जुळवून घेऊ.
अहो असं कसं काय आकाश दादा, पहिलं प्राधान्य आकाश दादा आपण तुम्हाला दिलंय, तुमच्या मार्फतच आपले व्हिडिओ आपण दाखवलेले आहेत, तुमच्या मार्फतच आपण सौदे पण केलेले आहेत.
आपण प्रत्येक सौद्यामध्ये बोलत असतो. बरोबर
आणि तुम्ही जे कस्टमर आपल्याला जे तुम्ही जे सांगितलंय ज्या मार्गदर्शन तुम्ही फक्त क्वालिटी द्या, सक्सेस व्हा फक्त.
बरोबर बरोबर हो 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 नाही नाही बरोबर
सक्सेस असं बी नका व्हा की जेणेकरून समोरच्याला काहीतरी तकलीफ व्हायला पाहिजे. तुम्ही झाले म्हणजे तुम्ही आज पन्नास कमवतो, समोरचा दोनशे तरी कमवल, या हिशोबाने तुम्ही शेळी द्या.
दोनशे कमवलं. बरोबर बरोबर. तर तर चला मित्रांनो, आणि पुढची गाडी
पुढच्या गाडीचं नियोजन असं आहे आकाश दादा, पुढची गाडी आपली येते पुढच्या सोमवारी.
हां, पुढच्या सोमवारी.
हो, पुढच्या सोमवारपर्यंत आपली गाडी चाळीसगावात दाखल होणार आहे.
बरं ठीक आहे. तर मित्रांनो आजचा रविवार आहे, आज रविवारी शूट करतो व्हिडिओ. तर पुढच्या सोमवारपर्यंत गाडी ही चाळीसगावमध्ये यांची पुन्हा येईल. आता तीस बत्तीस शेळ्या आहेत, चांगल्या क्वालिटीच्या आहेत. तुम्हाला संपूर्ण शेळ्या दाखवल्या. घ्यायचा असेल लगेच संपर्क साधा. आणि जर काही वाटलं सौद्यामध्ये तुम्ही आले मी नसणार, यांना फोन करायला लावा, सौद्यामध्ये आपण बोलून घेऊ. धन्यवाद.
धन्यवाद. आकाश दादांच्या मार्गदर्शनाखाली जर कोणी येत असेल तर आपण त्याला फुल डिस्काउंट दिले जाईल खानदेश युट्यूब फार्मरतर्फे.
हो बरं,
जय बाळू मामा.
जय बाळूमामा.